Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. दिंडोरी तालुक्यातील कवडासर गावात राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच विविध क्षेत्रातील पत्रकार यांची अचानक भेट. नाशिक जिल्ह्यात दिंडोरी तालुक्यातील असलेल्या कवडासर गावात एका लग्न सोहळ्याप्रसंगी आमंत्रित केलेले राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय संतोष निकम सर तसेच विविध क्षेत्रातील असलेले वेगवेगळ्या पत्रकारितेतील असलेले पत्रकार यांच्या उपस्थितीत अचानक दिलेल्या भेटीदरम्यान कवडासर गावातील सरपंच, उपसरपंच तसेच गावातील सक्रिय कार्यकर्ते यांनी त्यांच्या गावातील अनेक समस्या मांडल्या असता त्यांचे गावातील प्रमुख रस्ते हे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेदरम्यान ठेकेदारामार्फत करण्यात आले होते. सदर रस्त्याचे काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे करण्यात आले होते. हे काम करण्यासाठी शासनाकडून पाच कोटी शेहेचाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर झाला होता. परंतु ज्या ठेकेदाराला हे काम दिले होते त्याने त्या कामात भरपूर प्रमाणात फसवणूक करून हे रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट पद्धतीने केले असून त्या रस्त्यांना एका वर्षात चाळण होऊन खड्ड्यांचे स्वरूप प्राप्त झाल्यामुळे नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. त्या गावाला आजूबाजूचे अनेक गावं जोडली असल्याने रस्त्यात झालेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांमध्ये तीव्र रोष तयार झाला असून तेथील ठेकेदारावर योग्य ती कार्यवाही झाली पाहिजे ही मागणी पत्रकार संघाकडे गेली. त्यात निकम सरांनी योग्य न्याय मिळवून देऊ अशी हमी देऊन तेथील नागरिकांचे आभार मानलेत. राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार संघाचे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र ताठे, विजय बागुल, निलेश शेकोकार, तिडके, केदारे सर, रोशन गव्हाणे, राजनंदिनी अहिरे, भरसट, लालगे मॅडम, अश्विनी निकम तसेच ग्रामपंचायत कवडासरचे सरपंच, उपसरपंच तसेच सामान्य नागरिक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, दिंडोरी, नाशिक.
सांगितलेलं आहेत. अतिशय आम्ही बघितलं तर हा खराब रस्ता आहे आणि आत्ताच काम झालं आणि त्या रस्त्याचं जी नादुरुस्ती झालेली आहे त्याबद्दल तो ठेकेदार आहे, त्या ठेकेदारावर कारवाई व्हावी याबाबत आम्ही संघटनेच्या वतीने तसा आम्ही प्रयत्न करणार आहोत. ननाशी, कवडासर, लहानेवणी असेल, हा केंद्र सरकारचा जो रस्ता आहे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना अतिशय खराब झाले आहेत. देवघर असेल, चिमणपाडा असेल, ह्याही रस्त्यांची जी दुरावस्था झालेली आहे त्याबरोबर आताच सरपंचांनी सांगितलं, कोणता रस्ता?
चिमणपाडा.
चिमणपाडा.
कवडासर ते चिमणपाडा.
हां, ह्या ज्या हां या रस्त्याची जी जी दुरावस्था झालेली आहे ती दुरावस्थाच्या बाबतीत आपण लवकरच कलेक्टरना आपण भेटून याबाबत जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत सी ओ मॅडम, त्यांना पण आपण याबाबत त्यांच्या कानावर या गोष्टी घालणार आहोत. राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या वतीनं या ज्या कामाबद्दल आम्ही चौकशीच्या एक पत्र देखील आम्ही ते त्यांना देणार आहोत आणि पत्रकार संघाच्या वतीने हे प्रश्न देखील उपस्थित आम्ही करणार आहोत. आज मोठ्या संख्येने इथे पत्रकार मंडळी इथे उपस्थित झाली आहेत. मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो, त्यांना त्याचं धन्यवाद व्यक्त करतो. आपण अशाच पद्धतीने प्रत्येक गावात जाऊन या प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. ननाशी, कवडासर आणि लहानेवणी इथे जे प्रधानमंत्री ग्राम सडक केंद्र सरकारची योजना आहे त्या अंतर्गत जे काही रस्ता आहेत त्या रस्त्याची सुद्धा दुरुस्ती व्यवस्थित नाही आहेत. देवघर कवडासर हा रस्ता आहे, तर बरोबर कवडासरचे चिमणपाडा बस स्टॉप हे अनेक जे रस्ते आहेत या.
नमस्कार. राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष संतोषजी निकम कवडासर ग्रामपंचायतीला अ, सदर भेटीदरम्यान त्यांच्या काय प्रश्न समस्या आहे, गावकरी व सरपंच यांना भेटीदरम्यान संतोषजी निकम सर.
नमस्कार, मी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचा राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम. भारत सरकार नोंदणीकृत राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या माध्यमाने आपण एक नवीन उपक्रम चालू केलेला आहे. प्रत्येक गावात आपण व्हिजिट देऊन त्या गावातले प्रश्न जाणून घेण्यासाठी आपले पत्रकार संघाचे पदाधिकारी यांना सोबत घेऊन आपण त्या गावातील समस्या आपण बघणार आहोत. आज आपण कवडासर येथे आहोत. कवडासर दिंडोरी तालुक्यातील एक चांगलं असं गाव आहे. या गावामध्ये ताराबाई राऊत ह्या येथील सरपंच आहेत, त्याबरोबरच मधुकर कराटे सर हे उपसरपंच आहेत, राऊत सर पण आहेत आणि असे अनेक जे पदाधिकारी आहेत या गावातील ग्रामस ग्रामसेवक असेल, ग्राम ग्रामस्थ असतील आणि आपले राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे वरिष्ठ पदाधिकारी आहेत सर्वच. तर या सर्वांच्या सोबत आपण इथे आहोत. या गावातील अनेक समस्या आपण जाणून घेतलेल्या आहेत आणि त्या सोडवण्यासाठी सुद्धा पत्रकारांच्या माध्यमाने आपण ते प्रयत्न करणार आहोत. आज या गावामध्ये अतिशय चांगले असे कार्यक्रम देखील इथे होत आहेत आणि खरोखर आनंदाची बात आहे की एक छोटंसं गाव असताना देखील या गावामध्ये असलेली माणुसकी, या गावामध्ये असलेली स्वच्छता, टापटीपणा, या गावातले असलेला एकोपाना एकोपा हाच देखील खूप महत्त्वाचा आहे. मी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या वतीनं या कवडासर गावचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आज या विश्वगामी पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आपण चांगला सत्कार केलेला आहे. या गावातील ज्या समस्या आहेत त्या आमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. नक्कीच तुम्हाला न्याय देण्यासाठी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ आणि सर्वच इथे उपस्थित असलेले पदाधिकारी प्रयत्न करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.